हल्ली तुमच्या हातून वस्तू सटकून पडायला लागलेल्या आहेत का? कधी हातातले पैसेच सांडतात, तर कधी दूधच सांडतं, तर कधी अचानक तुमच्या हातून काचेच्या वस्तू पडून फुटायला लागलेल्या आहेत का? अशा गोष्टी वारंवार होऊ लागल्या की आपल्याला असं वाटायला लागतं की हा माझ्यातलाच निष्काळजीपणा तर नाही ना, किंवा आजकाल माझी वेळच खराब तर चालू नाही ना. पण सावधान, ह्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडणं म्हणजे कोणता योगायोग नाही, तर यामागे खूप मोठा आध्यात्मिक संकेत असू शकतो. निसर्ग, देव आणि तुमची वास्तू म्हणजेच तुमचं घर तुम्हाला भविष्यात येणाऱ्या संकटांबद्दल सावध करत आहे. या विषयातले विविध सहा संकेत कोणते याविषयीच आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. संकेत नंबर एक, वारंवार वस्तू हातातून पडणे. जर तुमच्या नकळत तुमच्या हातातून कोणतीही वस्तू वारंवार पडत असेल तर समजून घ्या की तुमची एनर्जी म्हणजे तुमच्यातली जी ऊर्जा आहे ही डिस्टर्ब झालेली आहे. तुमचं मन आणि तुमच्या शरीराचं ताळमेळ बिघडलेलं आहे असं या गोष्टीतून दिसून यायला लागतं. यातून तुमच्यावर कुणाची तरी वाईट नजर आहे असंही दिसून येतं. कुणाला तरी तुमच्यातल्या काही चांगल्या गोष्टींकडे पाहून त्रास होतोय असा त्याचा अर्थ असू शकतो. त्यांच्या वाईट नजरेबद्दल तुम्ही सतर्क व्हावे म्हणून यासारख्या गोष्टी परत परत घडून येत असतात. त्यांच्या वाईट नजरेबद्दल तुम्ही सतर्क व्हावं म्हणून यासारख्या गोष्टी परत परत घडून येत असतात. यासोबतच तुमच्यातली एकाग्रता ही भंग पावली आहे असाही त्यामागचा अर्थ असू शकतो. तुमचं मन विचारांनी ढवळल्या गेलेलं आहे आणि तुमचं देवाशी असलेलं कनेक्शन हे विचलित होत चाललेलं आहे असंही यातून दिसून येतं. यावर उपाय म्हणजे तुम्ही स्वतःला ग्राउंडिंग करणं, म्हणजेच यासाठी तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात जाणं खूप गरजेचं आहे. कुठे झाडं असतील, मोकळा आकाश असेल अशा ठिकाणी जा. तिथे मोकळा श्वास घेऊन वैचारिक गुंत्यांना सोडवण्याचा प्रयत्न करा. यासोबतच लोकांच्या वाईट नजरेपासून वाचण्यासाठी तुम्ही रोज हनुमान चालिसा किंवा तुमच्या धर्मातील जे कोणतेही पवित्र वचन असतील त्यांचं पठण करून स्वतःला या वाईट एनर्जीज पासून वाचवू शकता. संकेत नंबर दोन, दूध किंवा पाणी सांडणे. वास्तुशास्त्रानुसार पाहिलं तर उकळताना दूध सांडणं हे शुभ मानलं जातं, पण जर थंड दूध किंवा पाण्याचा ग्लास जर हातून सांडत असेल तर ते अशुभ आहे. सतत या प्रकारे थंड पेय किंवा दूध सांडत राहणे म्हणजे या घरात नकारात्मक ऊर्जा वाढत आहेत याचं हे लक्षण आहे. कधी कधी हे पितृदोष किंवा घरात होणाऱ्या मोठ्या वादाचे संकेतही असू शकतात. या सततच्या थंड पेय सांडण्यावर उपायही आहेत.
तुम्ही तुमचं संपूर्ण घर मिठाच्या पाण्याने पुसून घ्या. यानंतर संध्याकाळी तुमच्या घरात कापूर किंवा धूपबत्ती जाळायची आहे. असं केल्याने तुमच्या घरातली ही सगळी नकारात्मक ऊर्जा लगेच बाहेर निघून जाईल. संकेत नंबर तीन, काचेच्या वस्तू किंवा आरसा फुटणे. बऱ्याच वेळेला आपल्या घरात काच फुटली की आपण त्याविषयी नकारात्मक विचार करायला लागतो आणि अगदी घाबरून जातो. पण या काच किंवा आरसा फुटण्याचा एक सकारात्मक अर्थही असू शकतो. काच फुटणं म्हणजे तुमच्यावर येणारं एखादं खूप मोठं संकट त्या काचेने किंवा त्या काचेच्या वस्तूने तिच्या स्वतःच्या अंगावर ओढून घेतलंय याचं हे लक्षण असू शकतं. तुमच्यावर होणारा घात टळला आहे, बला टळली असंही तुम्ही याला म्हणू शकता. पण जेव्हा कधी तुमच्या घरात अशा प्रकारे काचेची वस्तू फुटेल तेव्हा तुम्हाला थोडीशी सावधानी पाळावी लागते. ही फुटलेली काच त्वरित तुमच्या घराबाहेर नेऊन टाकून या. यासोबतच देवाचे आभार माना आणि तुम्हाला जमत असल्यास गरिबांना काहीतरी दान करा. संकेत नंबर चार, पूजेचा दिवा अचानक विझणे. हा सर्वात गंभीर मानला जाणारा संकेत आहे. जर वारा नसताना पूजेचा दिवा विझत असेल तर देव तुमच्यावर नाराज आहे किंवा तुमचं देवाकडे लक्ष नाही असा त्याचा अर्थ होतो. तुमच्या मनात सतत काहीतरी नकारात्मक विचार सुरू आहेत आणि त्यामुळेच तुमच्या इच्छा किंवा तुमचं बोलणं हे देवापर्यंत पोहोचू शकत नाहीये असा देखील त्यामागचा अर्थ होतो. यावर उपाय म्हणजे तुम्हाला शांत चित्ताने देवासमोर बसून पूजा अर्चा करायची आहे आणि नंतर देवाची माफी मागायची आहे. जर कधी परत अचानक दिवा विझलेला दिसत असेल तर परत दिवा लावून तुम्हाला देवाची परत माफी मागायची आहे आणि पूर्ण एकाग्रतेने देवासमोर प्रार्थना देखील तुम्हाला करायची आहे. संकेत नंबर पाच, पाकिट पडणं किंवा पैसे हरवणे. जर तुमच्या हातातून वारंवार नाणी किंवा पैसे खाली पडत असतील किंवा तुमचं पाकिट हरवलं असेल तर सावध व्हा. असं घडणं ही तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणी चालून येणार आहेत याची चाहूल असू शकते. जर तुमच्यासोबत हे सतत होत असेल तर तुम्ही लक्ष्मीचा आदर करत नाही आहात किंवा तुमच्या जवळ आलेल्या लक्ष्मीविषयी कृतज्ञ नाही आहात असा संकेत यातून मिळतो. यावर उपाय म्हणजे लक्ष्मीची पूजा करा आणि गरजूंना अन्नदान करा. विनाकारणच्या किंवा गरज नसलेल्या वस्तूवर खर्च करणे थांबवा. पैशांची उधळपट्टी करणे हे देखील लक्ष्मीचं अपमान करणं असू शकतं. त्यामुळे स्वतःच्या लक्ष्मीविषयी मनात कृतज्ञता आणण्याचा प्रयत्न करा. यावरील उपाय, जर हे संकेत तुम्हाला वारंवार मिळत असतील तर तुम्हाला घाबरून जाण्याची काही एक गरज नाहीये. तुम्ही यावर काही उपाय करू शकता. तुम्ही जर हिंदू असाल तर दर शनिवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमानाचे दर्शन घ्या. इतर धर्मीय असाल तर तुमच्या देवाची मनाने प्रार्थना करा. घरात आठवड्यातून एकदा गौमूत्र आणि गंगाजल किंवा पवित्र जल शिंपडा. आणि यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे रोज सकाळी पाच मिनिटे तरी ध्यान करा. या सगळ्यांपेक्षा प्रभावी उपाय म्हणजे तुम्ही ज्या देवाला मानता त्याचं नामस्मरण करा, मंत्र जाप करा. प्रत्येक धर्मात मंत्र जापाला खूप महत्त्व दिलेलं आहे. त्यामुळे मंत्र जाप केल्यामुळे तुमच्या आयुष्यातली सगळी संकटे दूर व्हायला लागतील. तर मित्र हो, हे संकेत म्हणजे भीती नाही तर देवाने तुम्हाला दिलेली सावधानतेची सूचना आहे. याकडे दुर्लक्ष अजिबात होऊ देऊ नका. यावर वेळेवर उपाय केलेत तर मोठमोठी संकटे तुमच्या आयुष्यात येण्यापासून टळू शकतील. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाचं नाव मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्र हो.